नमस्कार मित्रांनो आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे आज शुक्रवार सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आपण या चॅनलवरती अशीच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो आज राज्यातील काही भागांमध्ये आपल्याला ढागळा वातावरण पाहायला भेटू शकते त्यामध्ये आज पुणे जिल्ह्यामध्ये आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्यामध्ये आज आपल्याला काही प्रमाणामध्ये सकाळ आणि दुपारीसुद्धा ढागाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे पुणे जिल्ह्यातील दौंड बारामती इंदापूर जेजुरी या भागामध्ये आपल्याला सासवडमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण हे आज पाहायला भेटणार आहे त्यासोबतच लागूनच असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला प्रतापगड वाई वडूच लोणंद फलटण या भागामध्ये सुद्धा कराड आपल्याला आज ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकतं विक्रलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण असणार आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे आपण जर का स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की कोल्हापूरमध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आपल्याला आज ढगळ वातावरण हे पाहायला भेटू शकते त्यानंतरनं जर का आपण पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे आपण जर स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल त्याबरोबरच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला सोलापूरमध्ये अक्कलकोट पंढरपूर मोहोळ या भागामध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण वात हे पाहायला भेटू शकते हवामान विभागाने येथे ढगाळ वातावरणाचा अंदाज दिलेला आहे त्यानुसार येथे आपल्याला आज ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण काही प्रमाणामध्ये तिथे आपल्याला वातावरण हे पाहायला भेटणार आहे त्यासोबत जर बघायचं झालं तर आपल्याला दिसेल की लातूरमध्ये सुद्धा आज आपल्याला काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे बीड जिल्ह्यातील कैज परळी या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज काही प्रमाणामध्ये विखुला स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते आपण जर खासगीवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमध्ये सुद्धा राळेगण कर्जत जामखेड करडा राहुरी घोडेगाव पाथर्डी या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण हे मित्रांनो पाहायला भेटणार आहे आज दुपारून हे विखोलल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण असणार आहे छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण विचार करायचा झालं तर आपल्याला दिसेल की या भागांमध्ये सुद्धा आपल्याला आज ढगळा वातावरण हे पाहायला भेटणार आहे आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा बुलढाणा जळगाव या भागांमध्ये सुद्धा काही प्रमाणात ढगाळ वातावरण हे असणार आहे अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज ढगळा वातावरण हे पाहायला भेटू शकते अमरावतीमध्ये सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला आज ढगळा वातावरण पाहायला भेटेल एखाद्या मित्रांनो आज राज्यात काही भागांमध्ये आपल्याला ढगळा वातावरण दिसत आहे तर काही ठिकाणी थंडीचे प्रमाण आपल्याला वाढताना दिसणार आहे अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या धन्यवाद मित्रांनो